नादब्रह्म इडलीच्या दोनशे अकराव्या शाखेचे व ठाण्यातील दुसऱ्या शाखेचे उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष सुहास देसाई यांच्यासह नादब्रह्म इडलीचे उपसंचालक कृष्णा निडवंचे यांच्या हस्ते ठाण्यातील नितीन कंपनीजवळील महामार्गावर झाले. यावेळी उच्च न्यायालयाचे विधिज्ञ ज्ञानेश्वर देशमुख, मराठी मालिका अभिनेता शुभम मुरुडकर, संभाजी ब्रिगेडचे ठाणे जिल्हा अध्यक्ष चंद्रशेखर पवार, कल्पेश बने, मुंबई मराठा संघटनेचे उपाध्यक्ष भूषण खैरनार, संजीवनी हॉस्पिटलचे संचालक पांडुरंग भोसले इत्यादी मान्यवर उपस्थित होते. ठाण्यातील नादब्रह्म इडलीची फ्रँचायझी जितेंद्र पडवळ व जान्हवी पडवळ यांनी घेतली असून त्यांची ठाण्यातील ही दुसरी शाखा आहे. यावेळी महाराष्ट्र चोवीस तास न्यूज चॅनलच्या माध्यमातून नादब्रह्म इडलीचा इतिहास जाणून घेताना काही गोष्टी या प्रकर्षाने समोर आल्या, त्या म्हणजे दत्तात्रय निडवंचे यांचा छोटासा भाजीपाला विक्रीचा व्यवसाय ते फेमस इडली ब्रँड असा त्यांचा उल्लेखनीय प्रवास आहे. मल्टिपल फूड प्रॉडक्ट्स घेऊन सुरुवातीला ते मार्केटमध्ये उतरले, पण म्हणावे तेवढे यश मिळाले नाही. लॉकडाऊनमध्ये तर हा व्यवसाय अजूनच तोट्यात गेला. पाच जण एकत्र येऊन माननीय श्री दत्तात्रय निडवंचे, नरसिंग बिरादार, दिगंबर निडवंचे, हरीश निडवंचे, कृष्णा निडवंचे व्यवसायात नवनवीन इनोव्हेशन घेऊन आले. लॉकडाऊनमध्ये पाच जण ह्या व्यवसायामध्ये कोणकोणत्या त्रुटी येतात ते शोधून काढून त्यावर काम केले व ठरवले समाजासाठी काहीतरी चांगले देण्याच्या मानसिकतेतून दहा रुपयात गरिबांना परवडेल, श्रीमंतांना आवडेल अशी स्वच्छ, दिवसभर गरमागरम व परवडणाऱ्या दरामध्ये इडली देण्यास सुरुवात केली. दोन हजार वीसमध्ये सुरू केलेला हा व्यवसाय आज महाराष्ट्रभर पोहोचला आहे. दोनशेपेक्षा जास्त शाखा महाराष्ट्रभर आहेत व दररोज नाद नादब्रह्म इडलीच्या सर्व शाखांमध्ये दर महिन्याला एक लाख सत्तर हजारापेक्षा जास्त ग्राहक इडलीचा आस्वाद घेतात व दीड हजारापेक्षा जास्त लोकांना नादब्रह्म इडलीच्या माध्यमातून रोजगार निर्मिती करून दिली जाते. दोन हजार तीसपर्यंत संपूर्ण भारत हेल्दी बनवण्याचे स्वप्न नादब्रह्म इडलीचे आहे. नादब्रह्म इडली, एकदा करा टेस्ट, सर्वात बेस्ट हे त्यांचे ब्रीदवाक्य ग्राहकांनी सार्थ करून दाखवले असून दिवसेंदिवस ग्राहकांची वाढती संख्या ही नादब्रह्म इडलीला मिळालेली पोचपावती आहे.
यानंतर फूड ब्लॉगर ललिता यादव यांचा.
शिवश्री चंद्रशेखर पवार यांच्यासाठी टाळ्यांच्या गजरामध्ये सत्कार सन्मानाला आपण या ठिकाणी शुभेच्छा देतात. त्याच या ठिकाणी सन्मान्य ज्ञानेश्वर देशमुख साहेबांचा सन्मान या ठिकाणी होतो. जितेंद्र मधुकर पडवळ शाखेचे ओनर यांच्या शुभहस्ते हा सन्मान या ठिकाणी संपन्न होतो. टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये सत्कार सन्मानाला या ठिकाणी शुभेच्छा देऊयात. प्रत्येक जण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये संघर्ष करताना आपल्याला दिसतोय आणि.
आमच्या मित्राने आम्हाला बोलावं आणि आम्ही नक्की येऊ. अभिमान आहे, एक मराठी उद्योजक पुढे चाललेले, कारण आपली लोक व्यवसायात खूप मागे पडलेली आहेत, खूपच. आज ठाणे शहरामध्ये कुठे राहिले आमच्या लोकांनी आमचे छोटे छोटे धंदे विकून लोकांनी गिळंकृत केले. कुणी केले, कुठे गेले, कोणाला काय पत्ता नाही. खरं व्यापार जसं आता कुठे गेले साहेब, साहेबांनी एक आता एक चांगलं उदाहरण दिलं. वीरदेवने मराठी साहेब एकटं सुद्धा धावता येतं, करता येतं आणि केलं पाहिजे. ही काळाची गरज आहे. आपल्या लोकांनी पुढे आलं पाहिजे. आपण लाजतो धंदे करायला नाही वाटलं. आता मला यांनी सांगितलं की दिवसाला किती लाख इडल्या विकतात? तीन लाख विकतात. मी तीस एक इडल्या रोज विकतो. माझा सुद्धा हॉटेलचा व्यवसाय आहे, बरं वाटतं मला. पण हे तीन लाख ऐकल्यानंतर मला असं मला पण वाटलं की मी उद्यापासून मी पण इडली विकायला लागू परत. मित्रा, खूप खूप शुभेच्छा आहेत. असंच.
इडली ठाण्याच्या ठाणे वेस्टमध्ये नितीन कंपनीजवळ ओपन होत असताना सगळ्यांना एक आरोग्यदायी आणि हेल्दी नाश्ता प्रत्येकापर्यंत पोहोचण्यासाठी नादब्रह्म इडली दोन हजार वीसमध्ये पुण्यातून सुरुवात झाली होती. आज बघता बघता महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये प्रत्येकाला एक आरोग्यदायी आणि हेल्दी इडली हे प्रत्येकाला आज ग्राहकाला आम्ही अ, उपलब्ध करून देतो.
अ, ठाण्यामध्ये सर ही दुसरी शाखा ओपन होते, कसं वाटतं?
ठाण्यामध्ये अ, आज आमचे अ, पूर्ण मुंबई आणि नवी मुंबई मिळून पंचेचाळीस ते पन्नासपेक्षा जास्त शाखा आहेत आणि त्या निमित्ताने दररोज मुंबई आणि नवी मुंबई मिळून साधारणतः पंधरा ते वीस हजार ग्राहक दररोज हा ह्या इडली हेल्दी इडलीचा आस्वाद घेतात आणि त्या अ, माध्यमातून प्रत्येक आउटलेटमध्ये आमच्या चार ते पाच अ, एम्प्लॉई जे आहेत, एम्प्लॉयमेंट एक क्रिएट होते नादब्रह्मच्या माध्यमातून. आज पाचशे ते सहाशे लोकांना रोजगार निर्माण करून देण्याचं काम नादब्रह्मच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि ह्याच निमित्ताने ज्यांना व्यवसाय करायचा असेल, उद्योगामध्ये यायचं असेल, तर त्यांच्यासाठी नादब्रह्म इडलीचा फ्रँचायसी मॉडेल घेऊ मॉडेलमध्ये येऊन विदाऊट शेफलेस व्यवसाय करू शकतात आणि तेही व्यवसायामध्ये यशस्वी होऊ शकतात. आणि नादब्रह्मची इडली फक्त दहाच रुपयात आहे. म्हणजे गरीबातला गरीब असेल किंवा श्रीमंतातला श्रीमंत असेल, अं, ज्याला ज्याच्याकडे दहाही रुपये असतील, म्हणजे आपल्याकडे गरिबी येऊ शकतो आणि चवीमुळे श्रीमंतही येऊ शकतो. आणि प्रत्येकाला नादब्रह्म इडलीच्या माध्यमातून एक हेल्दी पदार्थ प्रत्येकाला उपलब्ध करून नादब्रह्मच्या माध्यमातून दिलेला आहे.
नादब्रह्म इडलीची ग्राहकांची संख्या ही दिवसेंदिवस वाढत चालली आहे, काय वाटतं?
आज तुम्ही जर बघितलात तर दोन हजार वीस नंतर, म्हणजे कोविड जसा संपला त्याच्यानंतर प्रत्येक हा अ, लहान मुलापासून ते वयस्कर व्यक्तीपर्यंत हेल्थकडे सगळ्यात जास्त वळलेलं आहे. कारण की त्याच्या आधी unhealthy fast food, pizza, burger सारखे पदार्थ खाऊन आपली हेल्थ खराब होत होती आणि बऱ्याचशा आजारांचे बळी पडत होते. तर त्याच्यानंतर कोविड नंतर प्रत्येक जण आरोग्य किती जास्त महत्वाचं आहे आणि आरोग्याकडे वळल्यामुळे प्रत्येक जण प्रत्येकाच्या आहारामध्ये इडली हा खूप जास्त महत्वाचा घटक ठरलेला आहे. आणि त्याच माध्यमातून सकाळी इडली खाऊ शकतो, दुपारी खाऊ शकतो, संध्याकाळी खाऊ शकतो आणि लहान मुलापासून ते वयस्कर व्यक्तीपर्यंत सगळ्यांच्या आरोग्याला पचणारी हेल्दी हलका नाश्ता असल्यामुळे अ, प्र-, प्र-, सगळ्यांच्या पसंतीला आज नादब्रह्म इडली आलेली आहे. आणि येणाऱ्या दोन हजार तीस पर्यंत नादब्रह्मच्या माध्यमातून पूर्ण भारतामध्ये एक हेल्दी भारत बनवण्याचं स्वप्न आम्ही घेऊन पुढे चाललो आहे. आणि याच माध्यमातून जी, अ, रोजगार निर्माण करण्याचं जे आहे, फक्त व्यवसाय करत नसून त्याच्यासोबतच आज भारतामध्ये एवढी मोठी बेरोजगारी आहे, तर ते रोजगार पण निर्माण करून देण्याचं काम नादब्रह्मच्या माध्यमातून होतंय.
ओके. हा. सस्नेह जिजाऊ. आज आपले निडवंचे साहेब जे आहेत, त्यांनी आज तीन वर्षापूर्वी जे धाडस दाखवला आणि ज्या पद्धतीने त्यांचा जो बिझनेस त्यांनी तीनशे फ्रँचायसी, अडीचशे फ्रँचायसी त्यांनी केली, ते आज संभाजी ब्रिगेड तर्फे त्यांना शुभेच्छा आम्ही देत आहोत आणि ह्याच्या पुढे हजार संख्येने त्यांची फ्रँचायझी होऊ ही आमची संभाजी ब्रिगेडची इच्छा असेल.
अ, आनंदाचं वातावरण आहे आणि नादब्रह्म इडलीचं हे माझं दुसरं आउटलेट आहे. ऑलरेडी माझं एक सक्सेसफुल आउटलेट ठाणा स्टेशनला चालू आहे आणि because of the Nadabrahma I have नादब्रह्माचा आता ग्रोथ होतो आहे आणि मी सगळ्यांनाच सांगेन की या बिझनेसमध्ये या. एक चांगला म्हणजे जॉब करण्यापेक्षा एखादा अ, म्हणजे मराठी मुलांनी, हे नादब्रह्म हे मराठी परिवार आहे, त्यामुळे मराठी मुलांनी इकडे यावं, बिझनेस करावा. खूप चांगली अपॉर्च्युनिटी क्रिएट होते. आता मी माझ्याकडे जवळजवळ आठ मुलं आहेत. आठ मुलांना, जवळजवळ नऊ मुलांना मी एम्प्लॉयमेंट दिलेलं आहे. आठ मुलं आहेत माझ्याकडे, दोन मुली कामाला आहेत.
ठाणेकरांना काय संदेश द्याल आज?
ठाणेकरांना हेच सांगेन की कधी या माझ्याकडे रात्री दहा वाजेपर्यंत, सहा वाजा, सकाळी सहापासून रात्री दहापर्यंत गरमागरम इडली तुम्हाला मिळून, गरमागरम सांबार आणि चटणी सांबार, इडली फ्रेश मिळून.